नमस्कार, आरंभ या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज या व्हिडिओमध्ये चातुर्मास म्हणजे काय, तो कधी सुरू होणार, या काळात काय करावे आणि काय करू नये याविषयी जाणून घेणार आहोत. सुरू करूया. चातुर्मास म्हणजे काय? चातुर्मासामध्ये भगवान विष्णू निद्रासनात जातात. या दिवसांमध्ये त्यांची पूजा आराधना करणे अतिशय शुभ मानले जाते. हिंदू पंचांगणानुसार वर्षभरातील सर्व एकादशींपैकी आषाढी एकादशी ही सर्वात मोठी आणि महत्त्वाची एकादशी मानली जाते. आषाढ महिना हा अतिशय शुभ आणि पवित्र मानला जातो. आषाढी एकादशीपासूनच पवित्र असा चातुर्मास सुरू होतो. चातुर्मासामध्ये भगवान विष्णू निद्रासनास जातात. या दिवसांमध्ये त्यांची पूजा आराधना करणे अतिशय शुभ मानले जाते. परंतु हा चातुर्मास सुरू झाल्यानंतर कोणतेही शुभ कार्य केले जात नाही, कारण या काळात भगवान विष्णू आणि इतर देवही झोपी जातात अशी धार्मिक मान्यता आहे. या काळात कोणतेही शुभ कार्य जरी होत नसेल तरी नामजप, ध्यान, पठण आणि आत्मनिरीक्षणासाठी हा काळ खूप चांगला मानला जातो. याशिवाय चातुर्मासात दान करण्याचेही विशेष असे महत्त्व आहे. हा चातुर्मास म्हणजे नक्की काय, हा चातुर्मास कधी समाप्त होईल आणि या काळात काय करावे आणि काय करू नये त्याबद्दल आपण जाणून घेऊयात. यंदा चातुर्मास आषाढी एकादशी म्हणजे 17 जुलै 2024 पासून सुरू होऊन 12 नोव्हेंबर मंगळवार 2024 पर्यंत असणार आहे. या तब्बल 118 दिवसांच्या काळात कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. या चातुर्मासाचा प्रारंभ आषाढी एकादशीपासून सुरू होतो आणि कार्तिकी एकादशीला संपतो. चातुर्मास म्हणजे नक्की काय? हिंदू पंचांगणानुसार चातुर्मास हा 4 महिन्यांचा कालावधी आहे. या काळात भगवान विष्णू आषाढी एकादशीपासून ते कार्तिकी एकादशीपर्यंत म्हणजे 4 महिने निद्रासनात जातात. ते क्षीरसागरात योगनिद्रा करण्यासाठी जातात आणि या काळात संपूर्ण विश्वाच्या व्यवस्थापनाची जबाबदारी ही भगवान शंकरांकडे सोपवतात. थोडक्यात सांगायचे झाल्यास चातुर्मास हा भगवान विष्णूंचा निद्रा काळ आहे. चातुर्मासाचे महत्त्व काय? चातुर्मासामध्ये भगवान विष्णू संपूर्ण जगाच्या व्यवस्थापनाची जबाबदारी भगवान शंकरांवर सोपवून योगनिद्रेमध्ये जातात. त्यामुळे चातुर्मासात येणाऱ्या श्रावण महिन्यात भगवान शंकरांची पूजा अर्चना केली जाते. हा श्रावण महिना भगवान शंकरांना अतिशय प्रिय मानला जातो. असे म्हटले जाते की जो भक्त या महिन्यात खऱ्या मनाने भगवान शंकरांची आणि विष्णूंची पूजा करतो त्यांच्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतात.
चातुर्मासाचे नियम काय आहेत? चातुर्मासात काय करावे आणि काय करू नये असा प्रश्न अनेकांना पडतो. खरे तर चातुर्मासात सकाळी लवकर उठून सूर्यदेवाची पूजा करावी असे सांगितले जाते. तसेच या 4 महिन्यांमध्ये सात्विक अन्नाचे सेवन करावे. तसेच या काळात जास्तीत जास्त दान करावे, कारण या दिवसांमध्ये दान करणे हे अतिशय शुभ मानले जाते. शिवाय या काळात दही, लोणची, हिरव्या भाज्या आणि मुळा खाणे टाळावे. चातुर्मासात गृहस्थापना, विवाह इत्यादी शुभ कार्य करू नयेत. चातुर्मासात हविष्य अन्न सेवन करावे असे सांगितले जाते. तांदूळ, मूग, जव, तीळ, वाटाणे, गहू, सैंधव मीठ, गाईचे दूध, दही, तूप, फणस, आंबा, नारळ, केळी इत्यादी पदार्थही हविष्ये जाणावेत. अशा या चातुर्मासात अनेक प्रकारचे व्रतही केले जातात. अशाच नवीन नवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.